Only News या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. चला तर ऐकूया आजच्या ठळक महत्त्वाच्या बातम्या. राज्यात 21व्या पशुगणनेस सोमवारपासून 25 नोव्हेंबरपासून सुरुवात झाली आहे. याच धर्तीवर शिरूर तालुक्यात पशुसंवर्धन विभागाने पशुगणना सुरू केली आहे. ही पशुगणना करण्यासाठी तालुक्यातील पशुसंवर्धन विभागाचे शासकीय कर्मचारी व खाजगी प्रगणक काम करणार आहेत.
चला तर बघूया
त्यानंतरची महत्त्वाची बातमी. राज्यातील नवनिर्वाचित देवेंद्र फडणवीस सरकारने शक्तिपीठ महामार्ग निर्मितीचा तात्काळ निर्णय रद्द करावा, अन्यथा मराठवाडा शक्तिपीठ महामार्ग विरोधी कृती समिती लातूरच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलेला आहे. महायुती सरकारचा शपथविधी सोहळा पार पडताच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शक्तिपीठ महामार्ग करणार अशी घोषणा केली. विधानसभा निवडणूक डोळ्यांसमोर ठेवून शक्तिपीठ महामार्ग रद्द करणार अशी घोषणा देखील तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली होती. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्रीपदावर विराजमान झाल्याबरोबर घोषणा केल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर झाला आहे. चला तर बघूया पुढील महत्त्वाची बातमी. नांदेडमध्ये तिरुमला ऑइल इंडस्ट्रीजला आग लागली आहे. या आगीत दोन भावांचा मृत्यू झाला असून वडील गंभीर जखमी झाले आहेत. मुंबईत पोर्शे कारने दुचाकीला धडक दिल्याप्रकरणी 19 वर्षीय युवकाविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यानंतरची बातमी आहे. राज्य सरकारकडे सुप्रिया सुळे यांनी लाडक्या बहिणींना जानेवारीपासून 2100 रुपये देण्याची मागणी केली आहे. चला तर बघूया पुढील बातमी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जीवे मारण्याची धमकी मिळाल्याने मुंबई पोलिसांनी तपास सुरू केला आहे. त्यानंतरची बातमी आहे. महादेव ॲप बेटिंग प्रकरणात ईडीने 387 कोटींची मालमत्ता जप्त केली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन व ताज्या बातम्या जाणून घेण्यासाठी कृपया चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.